सोशल मीडियावर आज एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही काल निवडून आलेल्या ज्या नगरसेविका आहेत अनिता पाटील यांचे बंधू जे आहेत राजेश चव्हाण यांना तुम्ही मारहाण करत आहेत आणि एक रेकॉर्डिंग ऐकवत आहेत. काय नेमकं प्रकरण आहे?
ते राजेश चव्हाण एक गेट टुगेदरला होता, तिथे माझा मित्रही त्यांच्यासोबत होता. तर माझ्याबद्दल ते खालच्या पातळीला जाऊन म्हणजे अशब्द वापरलं आणि ती रेकॉर्डिंग त्यांनी मला दिलेली. तीच रेकॉर्डिंग त्यांना ऐकून मी त्यांच्यावर मारून जे प्रकरण तुम्ही बघितलं आहे व्हिडिओमध्ये, त्यांनी ते पर्सनल इश्यू होता माझा.
हे व्हिडिओ व्हायरल होण्याचं नेमकं कारण काय आणि हा जो व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांच्या परिवारासमोर सदस्यांसमोर मारताय, काय आहे नेमकं?
हो, नाही, त्या सध्यासमोर मारल्या जे निलेश पाटील आहे, श्वेता पाटील, ऑलरेडी त्यांना मी ते म्हणजे जायच्या आधी मी त्यांना हे व्हिडिओ पाठवलेलं होतं आणि त्यांनी पण मला सहकार्य केलं की हे चुकीचं आहे.
मॅडम, कालच मीरा भाईंदर महानगरपालिकेचे निवडणुकीचे निकाल आले आहेत. त्याच्यात अनिताताई पाटील यांचं उमेदवार म्हणून ते विजयी झालेले आहेत आणि आज एक त्यांच्याच बंधूंचा राजेश चव्हाण यांचा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातो. काय सांगाल याच्यावर?
बघा, पहिली गोष्ट तरी हा व्हिडिओ खूप जुना आहे, हा मॅटरच जुना आहे आणि जे काही घडलं ते त्यांचं अंतर्गत होतं, त्या लोकांचा पर्सनल मॅटर होता. आमच्या कानावर जेव्हा ती गोष्ट आम्हाला पडली, आम्ही त्या गोष्टीचा स्वतःहून बहिष्कार करतो. चुकीच्या गोष्टीला आम्ही स्वतः सपोर्ट करणार नाही. त्यांना आम्ही विचारलं पण की तुम्हाला कंप्लेंट करायची असेल तर आम्ही स्वतः त्यांना पोलीस स्टेशनला पोहोचवायला तयार आहोत. पण त्यांचा निर्णय होता की घरातला मॅटर आहे, घरातलं मी जे काही ॲक्शन घेणार त्यात तुम्ही पडू नका आणि जे काय आहे ते तुम्ही ह्याच्यामध्ये मध्ये यायचं नाही. आम्हाला मॅटर समजतं, आम्ही त्यात पडलो नाही आणि या गोष्टीचा आणि जो माणूस चुकीचा आहे आम्ही त्याचा स्वतः विरोध करतोय.
मात्र या पूर्ण निवडणुकीमध्ये तुमचे जे परिवारचे सदस्य आहेत राजेश चव्हाण हे तुमच्या सोबत होते आणि ही जी घटना घडली ही नेमकी कुठे घडली होती?
ही घटना त्यांच्याच घरातली आहे. दुसरी गोष्ट की हे जे इलेक्शनच्या आधीच्या गोष्टी आहेत त्या आज निवडून आल्यानंतर विरोधकांकडे हारल्यानंतर कामं दाखवायला नाही आहेत, बोलायला काही नाही आहे, म्हणून वारंवार पहिल्यासारखे आता पण लोक फक्त पाय खेचत आहेत. म्हणजे दुसरं कोण असतं मला वाटतं दुसऱ्याशी कामाला लागलं असतं, पण मला वाटतं त्यांना पुढचे 5 वर्ष पण नको आहेत, म्हणून ह्यांना ह्यांची सवय पाय खेचायची, खेचत राहा, काही हरकत नाही. ह्याच्या या मॅटरच्या खोल पातळीला जावा, तुम्हाला काहीच भेटणार नाही. कारण की जी गोष्ट आम्ही जे स्टँड घेतलेलं आहे की मी पहिला पण स्टेटमेंट दिलेलं आहे, ज्या चुकीच्या गोष्टीमध्ये ती गोष्ट चुकीची आहे, मग त्यातला माझा घरातला असेल तरी पण ती माझ्यासाठी चुकीची आहे, त्याच्यासाठी श्वेता पाटील नेहमी स्टँड घेणार आणि घेत आलेली आहे आणि याच्यापुढे पण घेणार.
आणि हा जो प्रकार घडलेला आहे तो आमच्याच घरात घडलेला होता, कुठे बाहेर पब्लिकली तमाशा दाखवला नव्हता. घरातला मॅटर आम्ही घरातल्याने सॉल्व्ह केला आहे. दुसरी गोष्ट की हा व्हिडिओ घरातल्यानेच कोणीतरी काढलेला होता आणि तो चुकून व्हायरल केलेला आहे. आणि आता ज्यांनी विरोधकांना जो कुठून वाया वाया लागलेला असेल, विरोधकांनी हा मुद्दा उचलून तो फसवायचा प्रयत्न केलाय, ह्याच्याने आम्हाला काहीच फरक पडणार नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की जो कोणी व्हायरल करतोय हा व्हिडिओ त्यांच्यावरती आम्ही रीतसर कारवाई करू, कंप्लेंट करणार आहोत. मग समजेल की तू कुठून व्हिडिओ व्हायरल होतोय. आणि विरोधकांना मी सांगते, चिंता करायची गरज नाही आहे. आमच्या घरातला मॅटर आम्ही घरात सॉल्व्ह केलेला आहे आणि त्याचा योग्य तो स्टँड घेतलेला आहे. जे स्टँड घेत नाही आहेत तुम्ही, तुम्ही तुमची चिंता करा, आमची करू नका.